अखंड मराठा समाजाच्या वतीने संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज त्यांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि त्यांची तब्येत खालावलेली आहे. त्यांच्या उपोषणाची सरकारनं दखल घेतली पाहिजे. मराठा आणि कुणबी एकच आहेत. सगळे सोयरीची अधिसूचना अंतिम करणं असेल, सर्व हैदराबाद गॅझेट असेल, बॉम्बे गॅझेट असेल, सातारा गॅझेट हे याची अंमलबजावणी व्हावी. आंतरवलीसह महाराष्ट्रातील सर्व गुन्हे मागे घेतले जावेत. आमच्या कोपर्डीच्या ताईला न्याय मिळावा आणि इतर अन्य मागण्या आहेत. या मागण्यासाठी आज दादांचा आंदोलनाचा पाचवा दिवस आहे आणि त्यांच्या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ त्यांचं उपोषण सोडवावं आणि वरील मागण्या मान्य कराव्यात यासाठी आजचा बीड जिल्हा बंद अखंड मराठा समाज बीड जिल्ह्याच्या वतीने करण्यात आला आहे. तरी या बंदमध्ये समाज बांधवांनी किंवा सर्व लोकांनी शांततेने सहभागी व्हायचे. कुणीही कायदा हातात घेणार नाही, कुणीही कुठलं हिंसक कृत्य करणार नाही आणि जर कुणी असं करत असेल तर तो आमचा कार्यकर्ता नाही, तो आमचा माणूस नाही, असं आपला माणूस नाही समजून मराठा सेवकांनी त्यांना तिथंच रोखलं पाहिजे आणि पोलिसांना कळवलं पाहिजे. तसेच पोलीस बांधवांनी सुद्धा असं जे कोणी चुकीचं गैरकृत्य करतील त्यांच्यावर करडी नजर ठेवून त्यांना तात्काळ ताब्यात घेतलं पाहिजे. आणि हा बंद शांततेत आहे. जिल्हाधिकारी महोदयाला निवेदन देऊन आम्ही सगळेजण अंतरवाली सराटीला मनोजदादांना पाठिंबा द्यायला जाणार आहोत.